निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे शहरातील गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस प्रचंड वाढत चाललं आहे. कधी चोरी तर कधी दरोडा, यामुळे पुणेकरांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे. पुण्यात गुन्हेगारांचा सर्रास वावर सुरू असून त्यांना खाकी वर्दीची काही भीतीच नसल्याचे चित्र दिसत आहे. पिझ्झा मिळाला नाही म्हणून हॉटेल चालकाला मारहाण करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच आता पुण्यात आणखी एक खळबळजनक प्रकार घडलाय. पुण्यात एका तरुणावर काही तरुणांनी धारदार शस्त्राने वार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एवढंच नव्हे तर या हल्ल्यानंतर दहशत निर्माण करण्यासाठी त्या हल्लेखोरांनी रील तयार केलं आणि ते सोशल मीडियावर व्हायरलही केलं. यामुळे शहरात भीतीचं वातावरण असून नागरिक जीव मुठीत धरून जगत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याच्या वाघोलीतील बकोरी फाट्यावरील जय महाराष्ट्र खाऊ गल्लीत रविवारी रात्री हा प्रकार घडला. तेथे चौघांनी एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला केला. प्रमोद देशमुख असे जखमी तरुणाचे नाव आहे, तर हल्लेखोरांची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. प्रमोदवर कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. मात्र हल्ल्यानंतर तरुण तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी त्या मारहाणीचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे या घटनेमधील चारही आरोपी अल्पवयीन असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलीस अधिक तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.